बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पारंपरिक गवळी समाजाच्या वतीने रेड्यांची मिरवणूक काढण्यात आली शतकानुशतके चालत आलेली ही परंपरा यावर्षी देखील मोठ्या उत्साहात पार पडली सकाळपासूनच गवळी समाजातील युवकांनी आपल्या रेड्यांना स्नान घातल्यानंतर विविध रंगांनी व फुलांच्या हारांनी रेड्यांना सुशोभित करण्यात आले संध्याकाळी ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी आणि रेड्यांची मिरवणूक शहरातून निघाली मिरवणुकीत लहान मुले युवक महिला आणि वयोवृद्ध सहभागी झाले होते मिरवणुकीदरम्यान सुवासिनींना पारंपरिक विधीनुसार रेड्यांची पूजा करून नैवेद्य अर्पण केला या प्रसंगी लक्ष्मण गवळी यांनी सांगितले की ही आमच्या समाजाची अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे रेड्यांची मिरवणूक ही केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचे प्रतीक आहे पुढील पिढ्यांनीही ही संस्कृती जपावी हेच आमचे ध्येय आहे दिवाळीच्या पाडव्यानिमित्त अनेक शेकडो वर्षाची परंपरा असलेली आहे आमची ही, ही, परा ही हिल्याची मिरवणूक याही वर्षी अति आनंदाने आणि उत्साहात पार पडत आहेत आम्ही वर्षानुवर्ष त्या जनावरांना जी जी लेकरासारखं जीव लावतो त्यामुळे आम्ही हा सण अतिउत्साहात साजरा करतो याही वर्षी काही दूध उत्पादकांनी त्यांच्याकडं म्हणजे कमी हेले कमी प्रमाणात एवढे शहर झाल्यामुळे आमच्या गवळी परिवाराने आजही हा सण अतिउत्साहात आम्ही हा सण जोपासतो आहे हां या हेल्यांना आम्ही सकाळी अतिशय चांगल्या प्रकारे आंघोळ घालून त्यांच्यावर अनेक असं चित्र काढतो व त्यांच्या एवढ्या शहरातून डी जे फटाक्याच्या आतेशबाजीतून भव्य अशी आम्ही मिरवणूक काढतो